लक्ष्मी, जा बरं, तिला साडू घालून दे चांगली मस्त, आणि तुला घालायची असेल तर तू पण घाल.
मी म्हणले नाही, मला नाही करायचं आहे लग्न. आणि लग्न जर नाही करणार तर पोराला काय पाहिन मी?
पाहुणे येईपर्यंत साडी घातली पाहिजे तू ना, मग डब्बल तुला म्हणणार नाही मी साडी घाल, असं घाल, तसं घाल म्हणून.
अगं आई जा तू, मी देते घालून हिला साडी, तू नको काळजी करू, मी समजवते ना तिला.
ठीक आहे, मी तोपर्यंत स्वयंपाक पाहतो, स्वयंपाक घरात जाऊन पाहतो काय काय राहिलं तर.
चमेलीला साडी घालून दिली का मी पण येते का करू लागाले तुला?
नाही नाही, काही गरज नाही, बघतो मी तिकडलं, तू बस तिले पाय.
बरं ठीक आहे आई. अगं चमेली, रडतं कशाला गं तू? बस बघायला येत आहे ना, आल्यावर का लग्न होणार आहे का तुझं? तुला माहित आहे ना आई कशी आहेत, तिला जर मुलगा आवडला ना तर ते करूनच देते माझं लग्न. जाऊ दे ते, नंतर बघू, ते येतच असेल ना. पहिले तुला साडी गिली घालून देतो, मग बघू सगळं. आणि तुला कम्फर्टेबल नसेल वाटत साडी मध्ये तर मी पण तुझ्यासोबत साडी घालत आहे ना. बरं नाराज नको हो आता. ए बिने चाललं लवकर, असा कोणता तयारी करून राहिला रे? नुसता घरात घुसून आहे तू, मग बस पण सापडली पाहिजे ना तिकडं. ये बरं लवकर.
हो हो आलो.
काय करून राहिला होता रे घरामध्ये घुसून? एवढा टाइम लागत असते का एवढा पोरायला बाराला तयारी करायला? हा बाई बाई का तू?
जाऊ दे ना बाई, आलो ना आता मी. चल मग लवकर. चाल ना व, चाल ना लवकर, कायले टाइमपास करून राहिले जास्तीचे, चला लवकर.
मी काय करून राहिली जी टाइमपास, तुमचंच तर पोरगं वेळ लावून राहिलं.
घे घे, जाऊ दे आता, चाल लवकर, टाइम होऊन राहिला.
बापा बापा, शांताबाईच्या घरातून तर लय आवाज येऊन राहिला हो. कुठं चालले हो माय हे तिघं पण जण म्हणा. चल बरं पाहून येऊ तिकडून. अव तू पहिले चाललं वावरात, इकडंच करतं काय टाइमपास तू? तुले लय उरक आहे पण रेशमे, दुसऱ्याच्या घरातलं पाहायचं.
काय होय व माय तुय, तुले नसन यायचं तर तू नको येऊ ना, मी येतो पाहून कुठं चालली तर ते. तुझ्या समोर तू नाही तरी तुला कोणाचंच काही घेणं देणं नाही, तू पण नाही जात ना मला पण नाही जाऊ देत.
अहो बाई, ते वावरात येतेच ना तेव्हा सांगन ना ते. आता चाल, उशीर होत आहे आपल्याला. आणि तुझे पोरगं येऊन राहिलं होतं ना, कुठं आहे मग तो?
तो पाय आला पण. काय करून राहिला होता रे तिकडं तू? खायचं काम होतं का रे तिकडं? पहिलेच वेळ झालं ना त्यात तिकडं या पुठ्ठ्यासोबत फालतू फिरून राहिला. याचं नव्हतं तर पहिले म्हणलं असतं ना, आम्ही कायले थांबलो असतो इथं तुझ्यासाठी. अव आई, हा जेवण करून राहिला होता ना म्हणून वेळ झाला. याले म्या पहिलेच म्हटलं होतं लवकर करून ठेवजो बा तयारी, यानं केलीच नाही. हा मयूर पण येऊन राहिला काय? हो काकू, मी पण येतो. तसं पण घरी जाऊन बोर मारते ना, आणि समीर पण येऊन राहिला होता ना वावरात, मग मी एकटा काय करत होतो म्हणून मी पण येतो म्हटलं तेले वावरात. बरं केलं, पण तुले कापूस गी असं येते ना का बस काही ताल करशील? घे
ना बरोबर एवढी कायले विचारपूस करून राहिली हो तू? नी नीलम सुमित्रा गी गेली पण समोर, आपणच राहिलो मागं. चल बरं लवकर आता.
हो हो चाल ना बाप्पा, मी कुठं नाही म्हटलं. चल आता शेत ते शांताबाईची तिथं जाऊ, पण जाऊन पाहू पण नाही दिलं तू ना, कुठं चालली काय चालली तर. चल बाप्पा.